बोला पुंडलिका वरद विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम संत ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिपाठ विवरण या मालिकेमध्ये आज आपण हरिपाठातील जो एकविसावा अभंग आहे त्या अभंगाचं चिंतन करणार आहोत. काय आहे हा एकविसावा अभंग? काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती, रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक, नाम हरी सार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वज वैकुंठ मार्ग सोपा, पूर्वज वैकुंठ मार्ग सोपा. हरिपाठातील प्रस्तुत अभंगाचा तात्विक दृष्ट्या आणि सारांश रूपाने जर आपल्याला अर्थ पाहायचा असेल तर असं पाहता येईल. हरिनाम उच्चारणासाठी कुठल्याही विशिष्ट काळ वेळेची गरज नाही. नामोच्चार केल्यामुळे, हरिनाम घेतल्यामुळे मातृकुल आणि पितृकुल या दोन्हीही कुलाचा उद्धार होतो, दोन्ही पक्ष उद्धरती. रामकृष्ण नाम हे सर्व दोषाचा निराकरण करणारे आहे, समूळ नायनाट करणारे असून जड जीवाना तारणारा एकमेव साधन आहे. सर्व तत्व आणि तत्वज्ञानाचे सार जर काढले, या हरिपाठासाठी ज्यांची जीवा आहे त्यांच्या दैवाची उपमा कोणीही वर्णन करू शकणार नाही. ज्ञानदेव माऊली म्हणतात, माझे हरिनाम चिंतन सर्व दृष्टीने परिपूर्ण आहे, त्यामुळे माझ्या पूर्वजांना देखील वैकुंठाचा मार्ग सोपा झाला आहे. पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. अशा पद्धतीने आपल्याला या अत्यंत संक्षिप्त आणि तात्विक दृष्टीने या अभंगाचा अर्थ पाहता येईल किंवा अर्थ म्हणता येईल. पण जेव्हा आपण या संपूर्ण अभंगाचा सविस्तर विवेचन करू, या अभंगावर सविस्तर टिप्पणी करू, तेव्हा मात्र आपल्याला अभंगातील प्रत्येक चरणाचा स्वतंत्र विचार करावा लागेल. आपल्याला अभंगातील प्रत्येक चरणाचं स्वतंत्र चिंतन अथवा विवेचन करावं लागेल. या अभंगातील स्वतंत्र चरणाचा विचार करत असताना या अभंगातील पहिलं चरण असं आहे, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्षी पाही उद्धरती.
नामस्मरण करण्यासाठी विशिष्ट काळाची गरज लागत नाही. कोणासही कोठेही कसंही नामस्मरण करता येते. वाल्मिकीने राम नाम उपराटे उलटे म्हटला तरीही वंदे केला तो नारायणे, त्यालाही चाललं, कसंही उच्चारा नाम हरी. आपण पाहतो बरेचसे मंत्र विधी साधना यांना स्थळ काळ गळाची गरज असते, विशिष्ट काळातच ते म्हणावे लागतात. आपण पाहतो तरच त्यांचं फळप्राप्ती होते. वेळ टळली तर ते निष्फळ होतं, फळप्राप्ती होत नाही. अनेक तीर्थाटनं पाहतो, कुंभ मेळावे पाहतो, त्यासाठी विशिष्ट काळ यावा लागतो, विशिष्ट वेळ यावी लागते, तरच ते फलदायी ठरतात, तरच त्या तीर्थक्षेत्राला भेटी देण्यात अर्थ असतो, अन्यथा ते उपयोगी ठरत नाही. मग नामाला अशी काही गरज आहे का? नाम हेच असं एक साधन आहे, ते घेण्यासाठी त्यास काळ प्रतिबंध करू शकत नाही. कोठेही आणि कसंही आपल्याला नामस्मरण करता येते. याबाबत संत एकनाथ महाराज असं म्हणतात, नामासी नाही कर्मबंधन, नामासी नाही विधी विधान, आसनी भोजनी शयनी जाण, नाम पावन हरीचे. आसनी भोजनी शयनी कुठेही कुठेही हो आणि केव्हाही आपल्याला हरिनाम चिंतन करता येतं. काळ वेळ नाम उच्चारिता नाही. संत तुकाराम महाराज याबाबत म्हणतात, चिंतनासी न लगे वेळ सर्व काळ ते करावे, सदा वाचे नारायण ते वदन मंगळ, असं तुकाराम महाराज म्हणतात. सदा वाचे नारायण ते वदन मंगळ. आणि मग या हरिनाम उच्चारणाने माऊली म्हणतात दोन्ही पक्ष उद्धरती. अहो त्या नामधारकाचा उद्धार तर होतोच होतो, पण दोन्ही कुळ जे आहेत, पितृकुळ आणि मातृकुळ, या दोन्हीही कुळाचा उद्धार या हरिनामाच्या साह्याने होतो किंवा साधकाचा होतो. मातृपितृभ्राता सगोत्राच अपार. बघा, मातृपितृभ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले हरिनाम. नाम संकीर्तनाने नामधारकाचा तर उद्धार होतोच होतो, पण त्याच्या सबंध कुळाचाही उद्धार होतो. म्हणून माऊली म्हणतात दोन्ही पक्ष पाही उद्धरती.
या अभंगाचं दुसरं चरण असं आहे, रामकृष्ण नाम सर्व दोषा हरण, जड जीवा तारण हरी एक. सर्व दोषाचं हरण या रामकृष्ण नामाने होतं. आणि जो हा जड जीव आहे या जीवाला तरुण जाण्यासाठी हा एकमेव सोपा मार्ग आहे, एकमेव साधन आहे. रामकृष्ण नामाने सर्व दोषाची पूर्णत्वाने निवृत्ती होते, विनाश होतो. हरी उच्चारता हरी उच्चारणी अनंत पापरासी, जातील लयासी क्षणमात्रे. सर्व दोषाचं हरण. संत तुकाराम महाराज म्हणतात, रामनामाचे परिपाठी दोष जळतील अकल्पकोटी, भुक्ती मुक्ती लागे पाटी, पावन सृष्टी हरिनामे. पावन सृष्टी नुसतं साधक नाही, पावन सृष्टी हरिनामे. तुका म्हणे नाम जाळी महादोष. बघा काय म्हणतात तुकाराम महाराज ते, तुका म्हणे नाम जाळी महादोष, जेते होय घोष कीर्तनाचा, जेते होय घोष कीर्तनाचा. रामकृष्ण सर्व दोषाचं हरण करता या बाबा. संत निळोबा म्हणतात पा, काय म्हणतात निळोबा? काम क्रोध पळती दुरी, काम क्रोध पळती दुरी, माया तृष्णा आपापरी, विठ्ठल नामाची या गजरे दोष गेली दिगंतरे. विठ्ठल नामाची या गजरे दोष गेली दिगंतरे. नाम कृष्ण रामकृष्ण नाम सर्व दोष हरण, सर्व दोषाचं हरण होतं. आणि जड जीवा तारण हरी एक. या जड जीवाला तरुण नेणारा एकमेव हरी आहे. माऊलीने या ठिकाणी जीव जड आहे असं म्हटलेलं आहे. पहा, आपण जड कधी म्हणतो? जे अचेतन आहे, जो पदार्थ आहे, ज्या चेतना नाही त्याला आपण जड म्हणतो. पण माऊली तर या जीवाला जड जीवाशी उपमा देतात. हा तर सजीव आहे. जीव जर जड असेल मग त्याला तारायचं कसं, तारून कसं नेता येईल? ज्ञानेश्वर माऊलींनी जीवाला जड म्हटले आहे, याचा अर्थ अचेतन असा नसून अज्ञानी आहे. कसा आहे? अज्ञानी आहे, मूर्ख आहे. जीव जड मूढ अज्ञान असं माऊली जीवासाठी म्हणतात. जीव जड मूढ अज्ञान, आत्मविस्मृतीपूर्वक काय म्हणतात पहा माऊली, आत्मविस्मृतीपूर्वक जड विषयाची तादात्म्य हा जीव पावतो. तादात्म्य करणे हे जडत्वाचं तर उदाहरण आहे.
आणि जीवाला आपल्या उद्धारकाचा विसर पडला म्हणून त्याला जडत्व प्राप्त झालं. जीवाला आपल्या उद्धारकाचा विसर पडला म्हणून त्याला जडत्व प्राप्त झालं. हा जीव अज्ञानी झाला, मूर्ख झाला, म्हणून माऊली त्याला जड जीव अशी उपमा देतात. जड जीवा तारण हरी एक. या हरीला हा हे नाम या जड जीवाला तारुण्यत आपल्या जीवाचा उद्धार करतं. हरी वाचून इतराच्या ठिकाणी जड जीवाला तारण्याचे सामर्थ्यच नाही हो. दुजा ऐसा नाही कोणी, दुजा ऐसा नाही कोणी, जो या कामी जो या कामी भवातुनी काढी भवातुनी. दुजा ऐसा नाही कोणी जो या काढी भवातुनी, जड जीवा तारक हरी एक हरी एक. या अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली असं म्हणतात, नाम हरी सार जीवा या नामाची. काय म्हणतात बघा माऊली, नाम हरी सार जीवा या नामाची, उपमा त्या दैवाची कोण वाणी. नाम हरी सार, आपण एवढं चिंतन थोडं करू आणि उपमा त्या दैवाची कोण वाणी थोडं नंतर चिंतन करू. सर्व साराचे सार नाम हरी, सर्व साराचे सार नाम हरी, सर्व सार आहे. याबाबत आपल्याला संतांची युक्ती म्हणता येईल. संत एकांती बै बैठसे बैस बैसते सर्व ही सिद्धांत शोधिले, ज्ञानदृष्टी अवलोकिले, सारांश काढिले निवडून. फक्त एक सारांश काढला, काय? नाम सारांश काढला, नाम हरी सार. संत एकनाथ महाराज म्हणतात, सार हरिनाम सार हरिनाम नित्यता सप्रेम जपो आम्ही. एकच सार आहे, हरिनाम आहे. संत ज्ञानेश्वर महाराज याबाबत असं म्हणतात, सारा सार सार सारा सार विचार हरिनाम, सार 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 विठोबाचे नाम तुझे सार, म्हणून शूळ पाणी जपत आहे वारंवार. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात. संत तुकाराम महाराज नाम हरी सार याबाबत, सुखाचे फुकाचे काही नवेचे भांडार, सुखाचे फुकाचे काही नवेचे भांडार, कोटी यज्ञा परिस तुका म्हणे हे सार, कोटी यज्ञा परिस तुका म्हणे हे सार. कोटी यज्ञ केल्यापेक्षा नाम हे सर्वातलं सार आहे, अर्क आहे, ते श्रेष्ठ आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी तुकाराम महाराजांनी माऊली देखील आपल्या अभंगातून म्हणतात. असार अशा भवसा भवसंसारामध्ये सुनिश्चित सारभूत ते फक्त भगवंताचंच नाम आहे.
असे हे सारभूत नाम ज्याच्या जिभेवर आहे, म्हणजे जीवा नामाची झाली आहे. नामाशिवाय त्या जिभेला काहीच सुधरत नाही, काहीच कळत नाही, काहीच स्वीकारत नाही. नाम गोड मज तीन अक्षराचा मंत्र रामकृष्ण हरी. राम गोड मज तीन अक्षराचा मंत्र कोणता? रामकृष्ण हरी. तुकाराम महाराज म्हणतात माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतला असे. नाम हरिसार जीवा या नामाची, त्या जीवेला नामाचाच छंद लागलेला आहे. उपमा त्या दैवाची कोण वाणी. मग अशा हरिभक्ताला, अशा हरिभक्ताच्या दैवाची उपमा आणि त्याचं वर्णन कोण करेल? हरिभक्ताच्या दैवाच्या उपमेचं वर्णन करू शकणार नाही. त्याच्या दैवाला पारावार नाही. नाम मंत्र राशी अनंत पुण्य त्यासी, नाही पै भाग्यासी पार त्याच्या. त्याच्या दैवाला काय पार आहे हो? पारावारच नाही. किंवा अखंड महिमा नामाचा, अखंड महिमा नामाचा काय मंत्र जपसील वाचा, जो विठ्ठल म्हणे तो दैवाचा, ऐसा ब्रह्म बोले पूर्वी. जो विठ्ठल म्हणे तो दैवाचा, त्याच्या दैवा पारावार नाही. अशा पद्धतीने माऊली म्हणतात उपमा त्या दैवाची कोण वाणी, हा कोण वर्णन करू शकेल त्याच्या भाग्याचं. अशा पद्धतीने माऊली अभंगातून म्हणतात. आणि मग या अभंगाच्या शेवटचं जो चरण आहे, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिपाठ सांग होणे म्हणजे हरिपाठ संपूर्ण झाला. जर हरिपाठ संपूर्ण झाला तर सर्व पूर्वजांना देखील वैकुंठीचा मार्ग सुलभ होतो हो. हरिपाठाच्या साधकाचा तर होतोच होतो, पण त्याच्या संपूर्ण पूर्वजांचाही मार्ग वैकुंठ गमनासाठी सुलभ होतो. आता हरिपाठ सार होणे, हरिपाठ सांग होणे, पूर्ण होणे म्हणजे काय? या हरिपाठातील नामस्मरणाविषयी अंतःकरणात अत्यंतिक प्रेम भावना असणे, नामस्मरणाची श्रेष्ठता पटणे, समजणे आणि वाचेने अखंड नामस्मरण सहजगत्या होणे. काय म्हणतो? वाचेने अखंड नामस्मरण सहजगत्या होणे, यासच हरिपाठ सांग झाला असं आपण म्हणूया. यासच हरिपाठ सांग झाला असं म्हणता येईल. वैकुंठ प्राप्ती फार खडतर आहे पहा. सहजासहजी वैकुंठ प्राप्ती होत नाही, पण माऊलीने सांगितलेल्या हरिपाठाने मात्र वैकुंठ प्राप्ती क्षणात होते, सुलभरित्या होते. क्षण एक मात्रे न लगे तयासी. तुकाराम महाराज म्हणतात वैकुंठी खडतर आहे. वैकुंठा जावया, वैकुंठा जावया तपा तपाचे सायास लागे जीवा नाश करणे बहु.
तया पुंडलिके केला उपकार फेडावया भार पृथ्वीचा. पांडुरंग. किंवा संत ज्ञानेश्वर माऊली असं म्हणतात, राम नामे जप करी तोची तरे भवसागरी, पितरासहित निर्धारी वैकुंठपुरी पावले, पितरासहित निर्धारी वैकुंठपुरी पावले. किंवा संत एकनाथ महाराज या बाबत म्हणतात, एका जनार्दनी जपता मंत्र उठी, एका जनार्दनी जपता मंत्र उठी, पूर्वजा वैकुंठी पायवाट, पूर्वजा वैकुंठी पायवाट. अहो त्या साधकालाच काय, पण त्याच्या सर्व पूर्वजांना देखील वैकुंठाची प्राप्ती होण्याचं सामर्थ्य या रामनामात आहे, रामकृष्ण नामात आहे. म्हणून ज्ञानदेव म्हणतात, ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा, राम कृष्ण हरी पांडुरंग हरी, राम कृष्ण हरी.